Achalpur शहरातील बुंदेलपुरा येथे बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती. दगडफेक करून परिसरात त्रिशूल गाडण्यात आले होते. हे बघता बौद्ध बांधवांमध्ये असंतोष पसरला होता. परिस्थिती रौद्ररूप धारण करीत होती. ज्या कोणी समाजकंटकांनी हा प्रकार केला त्यांना त्वरित अटक करण्याची मागणी करण्यात आली. पोलिसांनी संपूर्ण परिस्थिती हाताळत दोन्ही गटांवर गुन्हे दाखल केले. या घटनेचा तीव्र निषेध बौद्ध बांधवांनी दर्शविला. या समय काहींनी आपल्या प्रतिक्रिया सिटी न्यूजला दिल्या. बघूया.
आमच्या इथे बुंदेलपुरा इथे बाबासाहेबाच्या पुतळ्यावर दगडफेक झालेली आहे. त्याच्यासमोर बाण आणून लावलेले होते, ते आता काढण्यात आले, पण ते विटंबना केली आहे. या अगोदर पौर्णिमेच्या दिवशी त्यांनी मासोड्याचं पाणी आणून टाकलेलं होतं खराब, वंदनेच्या अगोदरच. तर हे बंद करा असं आमचं म्हणणं आहे. या अगोदर आम्ही खूप कंप्लेंट केल्या, पण आम्हाला काही निर्णय मिळाला नाही. आम्हाला आता पक्का निर्णय पाहिजे काय आहे ते.
आमच्या बाबासाहेबासमोर विटंबना केली, ते आम्हाला मंजूर नाही आहे. आणि जे आरोपाईने विटंबना केली, ज्या आरोपाईने दगडमार केली, ते आम्हाला आरोपी एका घंट्याच्या अंदर अंदर पाहिजे.
नेमकी घटना किती वाजताची सांगण्यात येईल?
हे 8 वर्ष पहिलेची आहे ना घटना?
नाही, काल जी घटना.
हां, कालची घटना आहे.
8 वाजताची.
कालची आहे.
त्यानं बाणा गाडून तिथं बाणा गाडून त्यानं तिथं फटाके फोडले. 2च्या नंतर त्यानं बाणा गाडले, कारण का 12 वाजेपर्यंत आमचेच लेकरं बसले होते तिथं. आम्ही बाया मंडळ सगळे 12 वाजेपर्यंत होतो. त्यानं तिथं बाणा गाडून महाकालीहून बाणा आणले, मंडळाचे बाणा आहेत तिथं आणि ते मंडळाचे बाणा आणून त्यानं झेंड्यावर गाडले.
आता आपली काय मागणी आहे?
आमची मागणी एकच आहे का आरोपीला अंदर करा. जर तुमच्याकडून होत नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही पब्लिक आरोपीला अंदर करतो.
सगळं खाली करून.
आरोपीला अंदर करा.
आम्ही 12 वाजेपर्यंत वेळ दिलेली आहे पोलिसांना. 12 वाजेपर्यंत जर आरोपी आलेले नाही तर आम्ही आमच्या प्रकारे जे निर्णय आम्हाला करायचे आहे ते आम्ही करू.
जी आपल्या बुंदेलपुरा achalpur येथे विटंबना झाली बाबासाहेबांच्या मूर्तीसमोर, काल रात्रीची घटना सांगण्यात येत आहे, नेमकं काय प्रकरण आहे?
ते नेमकं प्रकरण असं समजते का बा 2 दिवसा अगोदर इथं मच्छाचे फोटो टाकले होते आणि हे कालपासून एक बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या याच्यावर गोटे मारण्यात आले. त्या घटनेचा निषेध करण्यासाठी घटनापतीचे लेकरं या ठिकाणी उपस्थित झाले. पोलीस शासनाला आम्ही निवेदन दिलं का ज्यांनी जी ही घटना केली त्या घटनेचा आरोपींना पकडावं आणि त्यांना शासनाच्या मार्फत सजा द्यावी. आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाचा संदेश जो आहे, या भारताचा बंधुभाव नित्य वसू दे, दोन समुदाय हिंदू आणि बौद्ध ज्या ठिकाणी राहतात हा एकोपा बुंदेलपुऱ्याचा कायम राहावा आणि शासनाला सहकार्य करावं.
ही घटना जुनी सांगण्यात येते काका? याच्यापूर्वी पण अशी घटना घडली होती असं ऐकण्यात आलं आहे.
नाही, असं हे तर मला इतिहास माहीत नाही, कारण की मी दुला घेतला असतो, बुंदेलपुऱ्यात नसतो. पण घटनापतीचा पुत्र म्हणून, घटनापतीचा संस्थापक म्हणून दौडून येणं बाबासाहेबाच्या लेकराचं काम म्हणून मी येतो.
बाकीचं बाईट.
खरं म्हणजे आता नुकतंच parbhaniचं प्रकरण झालं. सगळं महाराष्ट्रामध्ये parbhaniच्या प्रकरणामुळं सगळे लोक संतप्त आहेत आणि नेमकं याच वेळेस बुंदेलपुरा इथं बौद्ध वस्ती आहे, अगदी कमी लोकांची वस्ती आहे, जास्तीत जास्त 50 ते 100 घरं असतील आणि तिथं या पुतळ्याची विटंबना केली. रात्री तिथं दगडफेक केली, आपल्या राखीसारखे आणि घाणेरडे पदार्थ टाकले. लोकांच्या भावना त्याच्यामुळं खराब झाली आणि तिथं एक त्रिशूळसुद्धा दोन लावलेले होते. ॲक्च्युली असं आहे की दोन वेगवेगळ्या श्रद्धा आहेत आणि त्या दोन श्रद्धा एकत्र आल्या पाहिजेत, लोकांनी सोबत काम केलं पाहिजे. परंतु असं न होता याच्यावर कुरघोडी म्हणून आपण त्याच्यासमोर दुसरं काही रोवणं आणि लोकांच्या भावना दुखावणं हे वाईट आहे आणि याच्याचमुळं हा आजचा प्रकार झाला. हा प्रकार एवढा वाईट आहे, जर कधी पोलिसांनी वेळेवर याच्यावर त्या आरोपींना अटक केली नाही तर achalpurात मोठा उद्रेकसुद्धा होऊ शकते आणि हा उद्रेक झाला नाही पाहिजे. parbhaniचं प्रकरण आपल्या achalpurात नाही झालं पाहिजे, याच्यासाठी आम्ही सगळे लोक इथं आलेलो आहोत. सगळ्यांनी शांतता बाळगावी आणि पोलिसांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर त्या आरोपींना पकडावं आणि लोकांच्या समोर सांगावं की आम्ही आरोपींना पकडलेला आहे. त्याच्याशिवाय इथला समाज जो आहे, बौद्ध जनता आहे, ते शांत बसणार.
आज बुंदेलपुरा येथे बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची ज्या ठिकाणी विडंबना झाली त्या घटनेचा सर्वप्रथम या ठिकाणी निषेध करतो आणि हे कृत्य करणारे जो कोणी असतील आरोपी त्यांना पोलीस प्रशासनाने तात्काळ शोधून त्यांच्यावर ही कारवाई करावी, जेणेकरून भविष्यात achalpurमध्ये किंवा अमरावती जिल्हा achalpur तालुक्यात या घटनेचं लोण पसरू नये आणि समाजात चांगला मेसेज जावा की बा आम्ही तात्काळ कारवाई केली आणि आरोपीला आम्ही अरेस्ट केलं, अशा पद्धतीची पोलीस प्रशासनानं कारवाई करी, असा मी या ठिकाणी तुम्हाला आवाहन करतो आणि दीक्षाभूमी स्मारक समितीच्या वतीने या घटनेचा मी निषेध करतो.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना झाली. हे एक दुःखदायक घटना आहे. ह्या घटनेचा आम्ही पहिले मी दीक्षाभूमी स्मारक समितीचा उपाध्यक्ष असल्या कारणाने ह्या गोष्टीचा निषेध करतो आणि जो आरोपी आहे, ज्यानं हे केलं, ज्यानं हे बाणं गाडले, अशा माणसाला पहिले अटक करावी. अटक केल्यावर हे सारे लोक शांत राहतील. असं कार्य डबल व्हावं नाही म्हणून पोलिसने याच्यात जास्त दखल घेऊन, SDO साहेबांना दखल घेऊन, कलेक्टरनं दखल घेऊन ह्या कामाची लवकर चौकशी करावं आणि त्या जो दोषी आहे त्याला लवकर अटक करावं, हेच माझी सगळ्यांना सांगणं आहे. हे बोलून मी माझे